गुरु पौर्णिमेनिमित्त आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते भगवान दत्ताचे पूजन. राजे संभाजीनगर येथील पूज्य गंगामाई स्थापित तेलंगी समाज ट्रस्ट बुलढाणा द्वारा संचालित श्री दत्त मंदिर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त युवकांनी मातापित्यांचे आशीर्वाद घ्यावे असे मार्गदर्शन उपस्थितांना आमदार संजय गायकवाड यांनी केले. बुलढाणा शहरातील राजे संभाजीनगर येथील दत्त मंदिर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त भगवान दत्त यांचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करण्यात आले. यावेळी सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत अभिषेक, यानंतर दहा ते अकरा वाजेपर्यंत भजन कीर्तन पार पडले. त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते भगवान दत्त यांची महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार संजय गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख गजेंद्र दांदडे, नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विजय जायभाय, गोविंद कुमकर, माजी नगरसेवक श्याम धत्ते, अजय बिल्लारी यावेळी उपस्थित होते. दुपारनंतर महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले. यावेळी संभाजीनगरातील सर्व भक्तगण तसेच तेलंगी समाज बांधव व दत्त मंदिर समितीचे सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा आपल्यासोबत सगळ्यांना मदत आपण केली पाहिजे. कोण आपल्यासोबत आलं, कोण आपल्यासोबत नाही गेला याचा विचार मी कधी करत नाही. आता मुस्लिम लोकांनी मला मला दान तरी सतरा करोड रुपये दिले मी त्यांना. तुमचं होत नाही का म्हणलं यार, एवढा उशीर करायचा असते का सगळं? आता काय दीड दोन महिने विधानसभेला आले तरी देखील तरी सुद्धा आपल्या जो काही आपला प्लॅन असेल तो आपण प्लॅन एस्टिमेट मला द्या. शंभर टक्के पुढच्या कार्यक्रमापर्यंत आपण हे सगळं उभं करायचा प्रयत्न या ठिकाणी करू. शहरामध्ये मी खूप उभं केलं, एवढे मंदिराला पैसे दिले. शिवाजी महाराजांचं तर महाराष्ट्राचं पहिलं मंदिर आपण बांधलं, पहिलं मंदिर आपण बांधलं. न जाणे किती मोठे मोठे भवन आपण बांधले, चौका चौकात सगळे स्मारक उभी केली. तर आपल्या दत्त मंदिराकरता बाहेर सभामंडप हा काही आपल्याकरता मोठा विषय नाही, कारण माझा दाता इतका भयानक आहे एकनाथ शिंदे साहेब, मी मागितलं की मला काहीच नाही म्हणत. त्याच्यामुळे पुढच्या कार्यक्रमापर्यंत आपण हा देखील आपण व्यवस्था करू. हा शब्द आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दत्त दत्तांच्या कृपेने आपल्या सर्वांचं आयुष्य त्या ठिकाणी चांगलं जावं, सगळ्यांच्या आयुष्यात चांगले दिवस यावे, आपल्यावरची सगळी संकट दूर व्हावी, आपल्या सगळ्या शत्रूंचा सत्यानाश व्हावा आणि आपण आयुष्य जगावं ही शुभेच्छा थांबतो.
म्हटलं कारण तुमचाही वनवास भाऊ हा याच्यासाठीच होता की तुम्हाला लोकांनी नंतर चांगलं म्हटलं पाहिजे की नाही, खरंच तुम्हाला आपल्याला देव भेटला. हे जे तुमचा कार्यकाळ गेला म्हणजे तीस पस्तीस वर्ष गेले, हे लोकांना आज कळू लागलं खरंच या आपल्या काय घोडचुका झाल्या. त्या आज ज्या चार पाच वर्षात आपण जे कामं पाहतो हे गेले मागच्या वेळेस कितीतरी आपले झाले असते आणि पुढेही होत राहिले असते. परंतु ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, सुबह का बुला शाम को लौटा है तो सर लौटा नहीं करते असं आपण म्हणतो. आणि या विकासाच्या धंदामध्ये या तेलगू समाजाचं एक हो वैशिष्ट्य आहे. आतापर्यंतचा इतिहास मी ते सांगतो की यांनी मला तरी वाटतं की धनुष्यबाणाशी मतदानच केलं नसेल कोणा. यांना यांना लोक मागायला जा का नका जाऊ, हे उठून धनुष्यबाणाला मतदान करतात. हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं. आता लोकसभेचे इलेक्शन झालं, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भाऊंनी सांगितलं इकडची जबाबदारी कोणाला, म्हटलं भाऊ मुकेश अण्णा रेड्डी वगैरे हे तीन चार जण आहेत, हे काम करतात. आम्ही छोटीशी सभा घेतली नाही, कार्यक्रम घेतला नाही, तिकडे गेलो नाही, पण भरभरून तिथं मतदान झालं. ही तुमच्या कामाची पावती आहे. खरं तर आमदार साहेबांनी तिथले रोड केले, सरळपा लाईनचे रोड करत असताना तिकडचे रोड झाले, तिकडचे भरपूर कामं झाले. परंतु गेले चार साडेचार वर्षापासून मी स्वतः यांना सांगत होतो की भाऊकडे चला, आपण काही ना काही निधी आणू, दत्त मंदिरासाठी आणू. पण यांनी म्हटलं आपण जाऊ जाऊ, याच्यात टाइमपास केला, काही गेलेच नाही. आता कार्यकाळ संपत आला तरी भाऊचं उदारमान आहे, ते देतील, याची काही चिंता करू नका करू नका. मी असं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स. निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.